नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. ऋतू कोणताही असला आणि भाजीचं कितीही टेन्शन असेल तर घरामध्ये अगदी झटपट तयार होणारी एकच रेसिपी, ती म्हणजे फरसाणची चटणी. लहानापासून थोरापर्यंत डब्यासाठी किंवा घरामध्ये झटपट अशी सर्व करण्यासाठी ही पटकन अशी तयार होते आणि शिवाय अगदी कमी साहित्यात आणि पाच मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. तर या रेसिपीसाठी येथे मी एक वाटी फरसाण काढून घेतलेला आहे. एक छोटे टोमॅटो बारीक असं येथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक असा येथे कट करून घेतलेला आहे. हे पहा. त्यानंतर कोथिंबीर धुवून कट करून घेतलेली आहे. तसंच चवीनुसार मीठ येथे अर्धा चमच्याच्या प्रमाणात मी काढून घेतलं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये सहा पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर आपल्याला घालून घ्यायची आहे. एवढी फोडणी तयार झाल्यानंतर कट करून घेतलेला कांदा फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि छान लालसर असा होईपर्यंत आपल्याला येथे परतून घ्यायचा आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा संध्याकाळी जर भाजीचं टेन्शन असेल तर ही भाजी पटकन अशी तयार होते. आता यामध्ये आपल्याला कट करून घेतलेले टोमॅटो फोडणीमध्ये घालून घ्यायचं. हे पहा, आता दोन्ही एकत्र व्यवस्थित असं मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला त्यावर चिमूटभर मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो झटपट असा मऊ होतो. ही संपूर्ण फोडणी आपल्याला मंद गॅसवर तयार करून घ्यायची आहे. गॅस कोठेही वाढवायचा नाही, नाहीतर फोडणी हमखास करपली जाते. आता यामध्ये अर्धा चमच्याच्या प्रमाणात येथे मी अद्रक लसूण पेस्ट घालून घेतली. आता ही सर्व फोडणी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपला कांदा आणि टोमॅटो छान असा परतला गेला. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला पावडर येथे मी घालून घेत आहे. त्यानंतर चवीप्रमाणे सर्व मीठ एकत्र घालून घ्यायचं. कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळं छान अशी चव येते, त्यामुळे हमखास घाला. त्यानंतर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने आपली सर्व फोडणी छान अशी येथे तयार झाली. ही सर्व फोडणी आपण मंद गॅसवर येथे तयार करून घेतली. फोडणीला छान असं तेल सुटलं. आता यामध्ये एका वाटीच्या प्रमाणात पाणी येथे मी घालून घेतलं. तुम्ही अर्ध्या ग्लासाच्या प्रमाणात पाणी घालून घेऊ शकता.
आता आपल्याला यामध्ये अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात हिंग घालून घ्यायचं. हे पहा, फोडणीला छान अशी एक मोठी उकळी आल्यानंतर आपण घेतलेला पूर्ण फरसाण यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. फोडणीमध्ये व्यवस्थित असं सर्व फरसाण आपल्याला येथे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर एक उकळी आणून घ्यायची आणि आपल्याला येथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला फरसाण जास्त शिजलेला हवं असेल तर तुम्ही दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवर शिजून घ्या, परंतु ते जास्त शिजल्यामुळं अगदी बेसनासारखं तयार होतं, त्यामुळे एक मिनिटासाठी शिजून घ्यायचं आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा. थोड्या वेळ थंड झाल्यानंतर आपल्याला गरमागरम ही फरसाणची चटणी या पद्धतीने सर्व करायची. भाकरी, चपाती, वरण भात, खिचडीबरोबर अतिशय उत्तम अशी ही रेसिपी लागते. टिफिनसाठी अतिशय झटपट तयार होणारी सगळ्यात सोपी ही रेसिपी आहे, तर नक्की करून पहा. कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आणि टिफिनसाठी द्यायची. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.